नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे फायनली सगळ्यांसमोर अथर्वनी मायाला दिली खूप मोठी शिक्षा, मीराला वाचवून केले प्रेम व्यक्त. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे मीरा म्हणते, हे सगळं घरामध्ये काय चाललंय बरं? मीराला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता मीरा म्हणते, थोडा वेळ काम करते, मी बाहेर चक्कर मारून येते, असं म्हणून मीरा पण बाहेर निघालेली राहते. तेव्हा तिथे ती माया म्हणते, आता मीरा घराच्या बाहेर आहे, आपल्याकडे एक एकदम मस्त संधी, आपण एक काम करू, मीराला आहे ना आपण डायरेक्ट मारून टाकू. तेव्हा मंजिरी पण बोलते, ही एकदम मस्त संधी, वा तुझं मस्त असं डोकं चाललं, कधी कधी तुझी अक्कलच पाजळत नाही आणि कधी तुझी पाजळते तर एकदम मस्त. आता एकदम भारी संधी, आपण एक काम करू, त्या मीराला ना डायरेक्टच मारून टाकू. आता अथर्व पण इकडे तिकडे मीराला शोधू लागत असतो. आता अथर्वला पण इकडे तिकडे कुठे देखील एक मीरा सापडत नसते. आता इकडे माया पण म्हणते, आपण एक काम करू, गुंडांना पाठवू आणि त्या मीराला मारून टाकू. एकदाची जर काही मीरा गेली ना, आपल्या रस्त्यातला खूप मोठासा काटा जाईल. आता ती मंजिरी पण बोलते, लगेचच मी गुंडांना कॉल लावते. तेव्हा ती माया पण बोलते, तुमच्याकडे गुंडांचा नंबर आलाच कसं काय बरं? तेव्हा ती मंजिरी पण बोलते, तू जरा गप्प बस, मी जे करते ना मला ते करू दे. आता ही मंजिरी पण मुद्दामच त्या गुंडांना कॉल लावते आणि म्हणते, मी तुम्हाला एक फोटो पाठवत आहे, त्या बाईला तुम्हाला मारून टाकायचं आहे, ती बाई इथेच कुठेतरी जवळपास असेल, तिला तुम्ही मारून टाका. तेव्हा ते गुंड पण बोलतात, चालेल आम्ही मारू त्या बाईला, पण कोणी दुसरं रस्त्यात आलं तर मग काय करायचं बरं? तेव्हा ती मंजिरी पण बोलते, तिथे कोणी पण येऊ त्याला मारून टाकतो. त्या मायाला ते एकदम मोठासा धक्का लागतो. माया म्हणते, जर का तिथे तिला कोण वाचायला आलं तर त्याला पण मारून टाका असं म्हणते. ती मंजिरी बोलते, तुम्हाला जे रस्त्यात येईल त्यांना मारून टाका, तुम्हाला जेवढे पैसे लागेल तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे. ते गुंड पण बोलतात, तुमचं काम झालं त्याचं समजा. आता प्रेक्षकांनो, ते गुंड पण इकडे तिकडे ना त्या मीराला शोधू लागत असतात आणि एका जागेवर तिला मीरा दिसते. ते गुंड डायरेक्टच त्या मीरा पुढे जातात आणि म्हणतात, आता मी तुला मारून टाकणार, तुला अजिबातच सोडणार नाही. ती मीरा पण बोलते, हे सगळं काय करताय बरं, सोडा माझा रस्ता, मला जाऊ द्या. असं मीरा पण फार तिथून पळायचा प्रयत्न करू लागत असते, पण ते गुंड प्रेक्षकांना तिला काही देखील एक सोडत नाही. त्या गुंडांकडे हत्यार असतात, त्याच्याने ते मीराला मारणार असतात. तेव्हा आता अथर्व पण इकडे तिकडे मीराला खूप शोधू लागत असतो. आता अथर्व बघतो मीरा कुठे आहे कुठे नाही, मीरा कुठे पण त्याला दिसत नाही. आता अथर्व पण गाडी काढतो आणि मीराला शोधण्याकरता निघालेला असतो. आता प्रेक्षकांनो, रस्त्याबाहेर तिला मीरा दिसते आणि तेव्हा अथर्व पण तिथे थांबतो आणि बघतो तर काय ते गुंड तिला मारणारच राहतात. प्रेक्षकांनो, काय मस्त अशी अथर्वची एंट्री होते, तो त्या गुंडांना मारतो, दना दना त्या गुंडांना तो हाणू लागत असतो. ती मंजिरी पण म्हटलं की रस्त्यात कोणी पण येऊ त्याला मारा, तर ते गुंड पण अथर्वला मार्याकरता येतात, पण त्यांचा वार काही देखील एक सक्सेस होत नाही. अथर्व त्या गुंडांना फार मारतो आणि त्याला तिथून पळून लावतो आणि त्या गुंडांना विचारतो, तुम्हाला कोणी पाठवलं होतं बरं? ते गुंड नाव घेता, मंजिरी मॅडम, त्यांनी मला पाठवलं होतं. त्याचे जे काय सत्य राहतं ते अथर्व पुढे आलेलं राहतं. आता इकडे अंबिकाला पण प्रचंड असं टेन्शन लागलेलं राहतं. अंबिका म्हणते, काहीतरी नक्कीच वाईट घडलं आहे, मीराबरोबर काहीतरी वाईट घडतंय. आता इकडे अंबिकाला पण चाहूल लागलेली राहते. आता अंबिका पण आहे ना मीरा पुढे येऊन उभी राहते. आता अंबिका म्हणते मीराला, काय झालं बरं, मला नीटपणे सांग, मला 100% वाटतंय काहीतरी चुकीचं झालंय.
आता इकडे मीरा पण म्हणते, मंजिरी मॅडमनी मला मारायकरता गुंडांना पाठवलं होतं. तर ती अंबिका पण म्हणते, नाही याच्यात मंजिरी मॅडमनी नक्कीच त्या मायाचा प्लॅन असेल, ते गुंड काहीतरी खोटे बोलले असतील. प्रेक्षकांना, इकडे ही अंबिका ना डायरेक्ट मायापुढे जाऊन प्रकट होते. आता ही मायाला ना अंबिका दिसत राहते, त्याच्याने माया तर एक वेळ एकदम अशी घाबरून जाते. माया बोलते, अंबिका अंबिका तू इथे, अंबिका तू इथे आलीच कसं काय बरं, वाचवा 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 मला. तर आता अंबिका पण बोलते, वाचवा वाचवा काय, तर तुला कोण देखील वाचवणार नाही. तू मीराला मारण्याकरता गुंड पाठवले होते, तू मला मारलं एक वेळ मी ते माफ करू शकते, पण तू मीराला मारण्याकरता पाठवलं होतं, एक वेळ वेदाचा पण जीव घ्यायचा प्रयत्न केला होता, तू सगळ्यांच्या जीवावरती उठली, आता मी तुला अजिबातच सोडणार नाही. असं म्हणून प्रेक्षकांनो, इकडे ही अंबिकाने त्या मायाला फार मोठी अशी शिक्षा देते. तिथल्या दनादना मारू लागत असते, तिच्या हातपाय एकदम अशा अडकून जातात. तर ती आता माया पण बोलते, याच्यामध्ये मी सामील नव्हते, हा माझा प्लॅन होताच, पण हे गुंडांना मारले त्या मंजुरी मॅडमनी पाठवलेलं होतं. त्याने प्रेक्षकांनो तिला पण एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. ती बोलते, ते सगळं तू खोटं बोलते. ती बोलते, नाही मी अजिबातच खोटं बोलत नाही, प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव. आता प्रेक्षकांनो, इकडे अंबिकाचे पण डोळे उघडलेले राहतात. आता अंबिका पण डायरेक्ट मंजिरी पुढे जाऊन उभी राहते आणि म्हणते, आई मला सगळं माहिती, तुम्ही काय केलं आहे, मी मुद्दामच करताय ना. त्याच्याने प्रेक्षकांनो ती मंजिरी तरी एकदम घाबरून जाते. मंजिरीचं अंग एकदम असं जळू लागत असतं, मंजिरीला एकदम आतून असा त्रास होऊ लागत असतो. आता इकडे मंजिरी फार घाबरून जाते. मंजिरी असं दाखवते तिला अंबिका अजिबातच दिसत नाही, पण अंबिका बोलते, थांबा आई मला सगळं माहिती, मी तुम्हाला दिसते, मला सगळं माहिती आहे, थांबा तुम्ही, कारण की माझ्याकडे एक अशी शक्ती त्याच्याने मी कोणाला पण दिसू शकते, तुम्ही मुद्दामच नाटकं करताय. प्रेक्षकांनो त्याच्याने मंजिरी एकदम अशी घाबरून गेली राहते. मंजिरी म्हणते, इथे मला अशी अंबिका का बरं दिसते आहे बरं. तेव्हा त्याला अंबिका पण म्हणते, तुम्ही प्लीज नाटकं बंद करा तुमच्या. आता अंबिका पण तिला म्हणते, तुम्ही असं कराल मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, मीराला मारण्याकरता माणसं पाठवाल याचा मला स्वप्नात देखील मी विचार केला नव्हता. आता अथर्व पण घरी येतो. आता अथर्व डायरेक्टच मोठ्याने आवाज देतो, आई आई लवकर खाली ये. सगळेजण खाली आलेले राहतात. तेव्हा दादासाहेब पण विचारता, काय झालं बरं अथर्व? तर अथर्व पण बोलतो, ही आई खूप चुकीचं वागते बरं, या आईने मीराला मारण्याकरता गुंड पाठवले होते. प्रेक्षकांना त्याच्याने मंजिरीचं जे काय कट राहतं ते सगळं घरच्यांसमोर उघड येतं. आता दादासाहेब पण बोलतात, नीट काय मंजिरी ते सगळं सांग, तू असं वागशील मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, तू काय मीराला मारण्याकरता गुंड पाठवले, हे सगळं काय चाललंय बरं तुझं, हे सगळं का करते तू, का बरं करते बरं, ती माया पाठवू शकते गुंड, पण तू पाठवू शकते मला असं अजिबात वाटलं होतं, तू फार चुकीचं वागली, असं दादासाहेब पण प्रेक्षकांना तिला म्हणता. तर आता अथर्व पण बोलतो, तू खूप चुकीचं वागली आहे आई, असं म्हणून अथर्व पण त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो. आता अथर्व त्या दोघांना फार मोठी अशी शिक्षा देणार राहतो प्रेक्षकांना, कारण की अथर्वला पण खात्री राहते त्याच्यामध्ये ही माया पण सामील असेल, ही मंजिरी एकटी या कटकारस्थानामध्ये सामील नसेल. तिकडे अथर्व पण मीराला म्हणतो, सॉरी मीरा, मला माफ कर, मी खूप तुझ्याबरोबर चुकीचं वागलो. त्यावेळेस आता मीरा पण बोलते, अहो वेदाचे बाबा माझी माफी का बरं मागताय बरं, उलटं मीच तुम्हाला thank you म्हणते, तुम्ही मला त्या गुंडांपासून वाचवलं, जर का नाही तर आज तुम्ही मला वाचवलं नसतं तर त्या गुंडांनी मला मारून टाकलं असतं, आज माझा जीव गेला असता. तर अथर्व पण बोलतो, प्लीज असं काही देखील एक बोलू नको. तर असं काहीसं मालिकेच्या प्रेक्षकांना येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आता ते दोघंही ना मिळून फार मोठी अशी शिक्षा देत आहे मंजिरी आणि त्या मायला, आणि अंबिकासमोर जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं आलेलं राहतं. अशाच मालिकेच्या डेली अपडेट जर का तुम्हाला सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना तर आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.